मंडळी, आजकाल विवाहबाह्य संबंध आणि त्यातून घडणारी हत्याकांड याचं प्रमाण खूप वाढलंय. दोन दिवसांपूर्वी आपली बायको आणि तिच्या प्रियकराचं मुंडकं कापून आलोय असं म्हणत एक जण मध्य प्रदेशच्या एका पोलीस स्टेशनला हजर झाला आणि सगळ्यांना धक्काच बसला. त्या घटनेला दोन दिवस उजाडले नसतानाच सोमवारी सकाळी पोलीस काका या वेबसाईटनं एक बातमी दिली की विवाहबाह्य संबंधातून घडलेल्या तिहेरी हत्याकांडानं maval हादरलं. विवाहबाह्य संबंधातून एका महिलेची आणि तिच्या पाच व दोन वर्षे चिमुकल्यांची हत्या करण्यात आली आहे, ती सुद्धा इंद्रायणी नदीच्या पात्राजवळ. खरं तर आरोपी फक्त महिलेचा मृतदेह पाण्यात फेकून द्यायला आले होते, पण त्यावेळी त्या महिलेच्या दोन्ही चिमुकल्यांनी मृताईला पाहून आक्रोश केला. दरम्यान पुढे जाऊन आपलं बिंग फुटेल म्हणून नराधमांनी त्या दोन्ही चिमुरड्यांनाही इंद्रायणी नदीत फेकून दिलं. आता मावळमध्ये ते तिहेरी हत्याकांड नेमकं घडलं कसं, काय घडलंय त्या तिघांसोबत, कुणी केलं, या सगळ्याच प्रश्नांचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडई तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्यातील पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बावीस जुलै रोजी Talegaon M I D C police ठाण्यात समरीन नेवरेकर नावाची महिला आणि तिची दोन्ही मुलं बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. तक्रार मिळाल्यानंतर पोलिसांनी त्यांचा तपास सुरू केला. दरम्यान समरीन नेवरेकर ही महिला तिच्या नवऱ्यासोबत असलेल्या वादामुळे नवऱ्यासोबत न राहता वराळे रोड भागातील समता कॉलनीमध्ये तिच्या आईवडिलांसोबत राहत होती. तिच्यासोबत तिची दोन्ही मुलं ईशांत आणि इजान ही सुद्धा तिच्या आईवडिलांकडेच राहत होती. काही दिवसांपूर्वी समरीनसोबत तिच्या कुटुंबियांचा संपर्क होत नसल्यानं तिच्या कुटुंबियांनी Talegaon M I D C पोलिसात समरीन व तिची दोन्ही मुलं हरवल्याची तक्रार दिली. बेपत्ता समरीनचा तपास करत असताना मग पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली तेव्हा त्यांना गजेंद्र जगन्नाथ दगडखैर वय सदतीस राहणार वराळे तालुका maval आणि रविकांत भानुदास गायकवाड वय एक्केचाळीस राहणार सावेडी तालुका जिल्हा नगर या दोन माणसांचा सुगावा लागला. कसा तर समरीनच्या मोबाईलच्या कॉल हिस्ट्रीवरून समजलं की ती गजेंद्र दगडखैर नावाच्या माणसांसोबत सगळ्यात जास्त बोलली आहे. गजेंद्र हा समरीन यांच्या घराजवळ राहायचा आणि त्याचं तिच्या घरी येणं जाणं असायचं. त्यातूनच समरीन आणि त्यांचं प्रेम प्रकरण जुळलं होतं आणि त्यांच्या अनैतिक संबंधातून समरीनला दिवस गेले होते. पण गजेंद्राला ते मूल नको होतं म्हणून त्याने तिला गर्भपात करण्यासाठी तयार केलं होतं. ही सगळी लिंक लागताच पोलिसांनी गजेंद्रला ताब्यात घेतला आणि त्याची कॉल हिस्ट्री पाहिली तेव्हा त्यांना नगर जिल्ह्यात राहणाऱ्या रविकांत गायकवाडचा सुगावा लागला. पोलिसांना त्या दोघांवर संशय होताच म्हणून त्यांनी कसून चौकशी केली. मात्र सुरुवातीला दोघेही उडवाउडवीची उत्तरं देत होती. शेवटी पोलिसांनी त्यांचा पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी गुन्हा कबूल केला. त्यावेळी त्यांनी जे सांगितलं ते ऐकून क्षणभर पोलीस पण हादरून गेले. दरम्यान तळेगाव पोलिसांनी दिलेल्या आणि माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार ही संतापजनक घटना नऊ जुलैला घडली असली तरीही सहा जुलैला गर्भवती समरीन आणि तिच्या पाच व दोन वर्षीय मुलाला घेऊन गजेंद्र दगडखैर कळंबोली येथे गेला होता.
तेथील अमर रुग्णालयात समरीनचा गर्भपात करण्यात आला. मात्र डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे आठ जुलै रोजी समरीनचा मृत्यू झाला. त्यानंतर घाबरलेल्या गजेंद्रनं नगर जिल्ह्यात राहणाऱ्या त्याच्या मित्राला म्हणजेच रविकांतला तिथं बोलावून घेतलं. पुढं गर्भपात करून देणाऱ्या एजंट महिलेनं मध्यस्थी करत समरीनचा मृतदेह रविकांतच्या सोबतीनं मावळमध्ये आणला. मग गजेंद्र आणि रविकांतनं नऊ जुलैच्या अंधारात इंद्रायणी नदीच्या वाहत्या प्रवाहात समरीनचा मृतदेह फेकून दिला. पण ते सगळं दृश्य सोबत आणलेल्या समरीनच्या लहान मुलांनी पाहिलं आणि त्यानंतर ती दोन्ही मुलं रडू लागली. दरम्यान त्या दोघांमुळं कधी ना कधी आपलं बिंग फुटेल या भीतीनं त्या दोघांनी निर्दयीपणाचा कळस गाठला. कोणतीही दयामाया न दाखवता आरोपींनी त्या दोन्ही मुलांना त्याच नदीच्या प्रवाहात जिवंत फेकून दिलं आणि दुसऱ्या दिवसांपासून ते दोघे काहीही घडलंच नाही असं तोंड घेऊन वावरू लागले. दरम्यानच्या काळात मृत महिलेसोबत तिच्या कुटुंबियांचा संपर्क होत नसल्यानं तिच्या कुटुंबियांनी Talegaon M I D C पोलिसात तिघेजण हरवल्याची तक्रार दिली. मग पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि हा सगळा प्रकार उघडकीस आला. आता दोघांनी गुन्हा कबूल केला असून तळेगाव पोलिसांनी त्या दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. त्यांच्यासह गर्भपात करण्यासाठी मदत करणारी एजंट महिला बुधवंत आणि अमर हॉस्पिटल कळंबोळीमधील संबंधित डॉक्टर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच पीडित समरीनच्या नातेवाईकांनी हंबरडा फोडला. नराधम आरोपीला फासावर लटकवा, दोन निष्पाप जीवांचा काय दोष होता, आमच्या मुलीला फूस लावून तिच्या जीवाशी खेळणाऱ्या सर्व आरोपींना कडक शासन करा अशी मागणी मृत महिलेच्या नातेवाईकांनी केली आहे. पुढे तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्यातून ही केस Talegaon M I D C पोलिसांकडे वर्ग करण्यात आली. पोलिसांनी गजेंद्र आणि रविकांत या दोघांना अटक करून वडगाव maval न्यायालयात हजर केलं आणि न्यायालयानं दोन्ही आरोपींना तीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्याम मस्के सध्या त्या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. मंडळी, राज्याला हादरून सोडणारी ही घटना सध्या पुण्यातल्या मावळात घडली आहे. तसंही मागच्या काही काळापासून maval, मुळशी आणि पुणे भागात गुन्हेगारीचं प्रमाण वाढल्याचं चित्र आहे. मात्र या घटनेनं संपूर्ण maval भाग हादरलेला आहे. संबंधित घटना ऐकल्यानंतर तुम्हाला नेमकं काय वाटतंय, आरोपींना काय शिक्षा झाली पाहिजे, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.